की हे जेवढे फोन केले असतील ना तुम्हाला, हे सगळे धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते असतील. कारण बीडची जनता आहे ना, त्यांनी हजारो लोक येऊन भेटले, हजारो. मी 5 दिवस होते, दिवसभर बोलून बोलून थकायचो आम्ही. इतके लोक येऊन सांगायचे. माझे SMSs flooded, माझे व्हॉट्सॲप तर विचारूच नका, व्हिडिओज, फोटोज, गुंडगिरी किती झाली. मग शेवटी आम्ही नंबर दिला एक आणि त्याच्यावर सुद्धा इन्फॉर्मेशन येत होती. सगळे जी जनता आहे ना तिथली सामान्य जनता, ते असं कधीच म्हणणार नाही. इनफॅक्ट मला किती लोकांनी सांगितलं की तुम्ही तर इनडायरेक्टली पालकमंत्रीपद स्वीकारलंय तिथलं. आणि तिथले एका मोठ्या पत्रकार आहेत ते तिकडचे, ते देखील असं म्हणाल्यावर असं वाटतं की नाही. आणि म्हणे तुम्ही खरंच हे लावून धरा, बीडला तुमची गरज आहे असं म्हणणारे लोक आहेत.
क्या बात ताई,
त्यामुळे त्याच्यात आपण त्या मुंड्यांच्या कार्यकर्त्यांना इग्नोर करूया.
हरकत नाही, काय हरकत नाही. काय प्रतिमा जी असते ती आता हे सगळं प्रकरण झालं, योग्य कराडांना शिक्षा मिळाली की जी एक घाण पण तयार झाली ती पण त्यानिमित्तानं स्वच्छ होईल, आणखी चांगलं बीड होईल अशी आपण पर्याय आणखी चांगली होईल अशी अपेक्षा करूयात. ते सुरुवातीला अगदी पहिल्या प्रश्नामध्ये तुम्ही म्हणाला की तुम्ही देवेंद्र फडणवीसांकडे फाईल घेऊन गेला होतात मुख्यमंत्री म्हणून, आणि तुम्ही त्यांना दाखवल्यावर त्यांची काही प्रतिक्रिया जी आली तर म्हणजे त्यांनी थेटपणे म्हटलं की माझे पक्षाचे नाही त्यामुळे मी त्यांना काढू शकत नाही. काय काय म्हटले ते मुख्यतः?
नाही, फडणवीसांकडे मी जेव्हा गेले होते तोपर्यंत मी हे सगळे कंपनी डिटेल्स काढलेले नव्हते. कारण तेव्हा माझी मागणी सिंपल होती की बाबा हे ज्यांची ज्यांची न्यायालयीन कोठडी आता ज्यांना दिलेली आहे त्यांना तुम्ही आर्थर रोडमध्ये मूव्ह करा, हिअरिंग आणि ट्रायल हे मुंबईला शिफ्ट करा, कारण तिथे सगळ्यांवरच दबाव असतो. कारण ही माणसंच अशी आहेत, इतकी दहशतवादी म्हणजे माणसं आहेत ही की कोणाला काय करतील.
बरोबर,
कारण तिकडची एक एक प्रकरणं जी मी ऐकली होती, ते बियाणी प्रकरण म्हणा, त्यांना काय काय करून त्यांनी भाग पाडलं, हे सगळं ऐकल्यावर ना घाबरायला होतं की कुठल्या जजची हिंमत नाही होणार यांच्या विरुद्ध देण्याची. तर म्हणून मी म्हटलं की त्यांचे जीव धोक्यात घालण्यापेक्षा हे प्रकरण तुम्ही मुंबईच्या किंवा पुण्याच्या इथेच चालवा ना, की आणि या जे सगळे लोक आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांना तुम्ही येरवड्याला ठेवा, नाही तर आर्थर रोडला ठेवा, तिथेच ठेवून करण्याची गरज काय आपल्याला.
गरज.
आणि आज तर आता जे धस मागणी करतायत की बाबा सगळे अधिकारी बदलून टाका, अरे त्याच्यापेक्षा त्या गुन्हेगारांना इथे आणून ठेवा ना, विषयच संपला.
बरोबर बरोबर,
कारण कसं असतं की आता समजा मी इकडे माझी दहशत असेल तर सगळी यंत्रणा माझ्या दिमतीला असते, सगळेजण माझं काम करतात, पण मला उचलून जर 500 किलोमीटर लांब ठेवलं तर माझी तिथे माझा जम नसतो.
अगदी
आणि हे तोडून एकदा काढलं ना की सगळं चौकशीची दिशा बदलेल.
अगदी. पण ताई यामध्ये जो तुम्ही पण आरोप केला, धसांनी पण आरोप केला, बीडमधली पोलीस यंत्रणा ही मुंडेंच्या पेरोलवरची दिसते. 200 अधिकारी ते म्हणतात, तुम्ही केलेले साधारण 20-22 किंवा अजून काही कार्यकर्त्यांनी केलेले आरोप आहेत, त्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी हे कुठे ना कुठे त्यांच्याबरोबर काम करतायत किंवा पार्टनर आहेत किंवा टेंडरिंग प्रोसेसमध्ये काम करतायत, अशा स्वरूपाचं उघड झालेलं आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी त्याच्यावरही तशा स्वरूपाचे आरोप होतात. जर अशा स्वरूपाच्या पूर्ण प्रशासनिक यंत्रणा ही राजकीय लोकांसाठी किंवा अशा गँगसाठी काम करत असेल तर हा तर पूर्णतः पूर्ण एक मोठा म्हणजे हा एक व्यावसायिक nexus cum gang, white collar gang create होत आहेत बीडमध्ये, अशा स्वरूपाचं चित्र तयार होत आहे.
अगदी तसंच आहे आणि this is a fact. आणि हे इथेच नाही आहे, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये. आणि आत्ताच्या घटकेला जर मला कोणी विचारलं ना, मंत्रालयातले पण अर्ध्या अधिकाऱ्यांमध्ये ताकद नसेल की वरनं फोन आला आणि त्याच्या विरुद्ध काम करणं, हे मी लिहून देते तुम्हाला की हे करत नसतील. पण when an अधिकारी starts working as an officer, तेव्हाच हा देश बदलेल, तोपर्यंत नाही बदलणार.
म्हणजे मग अधिकाऱ्यांनी काम केले की तुकाराम मुंढे होतात ना त्यांचे.
पण हा एक्झॅक्टली. मग अशा फटाफट बदल्या केल्या जातात, कारण असे अधिकारी नको असतात यांना. यांना मी सांगितलं की करायचं आणि नाही केलं तर काढ रे त्याची फाईल, हे जे सुरू होतं ना हे बंद झालं पाहिजे. म्हणून आता हा आपण लढा देतोय. इतकं जसं मी म्हटलं ना की निर्घृण कृत्यच नाही आहे हे, पण किळसवाणं जे तुम्हाला म्हणायचं आहे निर्दयी, आणि त्याला सपोर्ट करायला, त्याला प्रोटेक्ट करायला पूर्ण यंत्रणा ताकद लावतीये. ह्यांना जर सगळ्यांना एकदा धडा शिकवला ना, असं करताना लोक 10 वेळा विचार करतील. इतका धडा शिकवायला हवा, पण आपलेच मुख्यमंत्री त्यांना प्रोटेक्ट करतायत, आपलेच म्हणजे आपले नाही आहे ते जे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष त्यांना प्रोटेक्ट करतायत, हे जर उघड उघड दिसतंय तर आपण कोणाकडे न्याय मागायचा?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.